हॅलो एव्हरीवन, आज आपण आज आपण आपला चौथा विचार नियम शिकणार आहोत. हे जग तसं नसतं जसं आपल्याला दिसतं, पण बेसिकली तसं असतं जसे आपले विचार असतात. Let me tell you one story. एकदा श्रीकृष्ण हस्तिनापूरच्या सभेमध्ये बसलेले असतात. ते दुर्योधनाला बोलवतात आणि एक हिऱ्यांचं पाऊच देतात आणि दुर्योधनाला सांगतात की हे पाऊच तू या व्यक् या सभेमध्ये जी पण श्रेष्ठ व्यक्ती असेल त्या व्यक्तीला दे. दुर्योधन ते पाऊच घेतो, एकदा पूर्ण सभेमध्ये नजर टाकतो आणि श्रीकृष्णाला ते पाऊच परत देत म्हणतो की या सभेमध्ये इतकं श्रेष्ठ कोणीच नाहीये ज्याला हे पाऊच दिलं जाईल. आता श्रीकृष्ण युधिष्ठिरला बोलवतो. युधिष्ठिरला तेच हिऱ्यांचं पाऊच देतो आणि युधिष्ठिरला सांगतो की या सभेमध्ये जो कोणी श्रेष्ठ असेल त्या व्यक्तीला हे पाऊच दे. युधिष्ठिर पूर्ण सभेमध्ये नजर टाकतो आणि ते पाऊच परत श्रीकृष्णाला देत म्हणतो की तुम्ही खूप कमी हिरे दिले आहेत, या सभेमध्ये एकसे एक श्रेष्ठ लोक आहेत, त्यामुळे हे हिरे कमी पडतील. सभा एकच, परंतु व्यक्तीचा दृष्टिकोन मात्र वेगवेगळा. या जगात देवाने योग्य किंवा अयोग्य असं काहीच बनवलेलं नाहीये. देवाने प्रत्येक गोष्ट ही सुंदरच बनवलेली आहे, परंतु प्रत्येक व्यक्तीचा पर्स्पेक्टिव्ह, प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन हा मात्र वेगवेगळा असतो आणि त्या हिशोबाने गोष्टी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतात. प्रत्येक व्यक्ती त्याचे त्याचं जग हे त्याच्या विचारानुसार बनवत असतो. प्रत्येक व्यक्तीचे विचार हे काही जणांचे प- विचार खूप पॉझिटिव्ह असतात, काही जणांचे विचार खूप निगेटिव्ह असतात आणि त्या हिशोबाने ते त्यांचं त्यांचं जग निर्माण करत असतात. फॉर एक्झाम्पल, एखादा व्यक्ती खूप पॉझिटिव्ह आहे तर तो प्रत्येक इन्सिडेंटच्या मागे चांगली गोष्ट बघेल, प्रत्येक व्यक्तीतले फक्त चांगले गुण बघेल. परंतु एखाद्या व्यक्ती जर खूप निगेटिव्ह असेल तर मात्र तो प्रत्येक इन्सिडेंट्समध्ये निगेटिव्हिटीच बघेल, तो प्रत्येक व्यक्तीमध्ये निगेटिव्हिटीच बघेल. बऱ्याच वेळेला लोकं आपल्या फेल्युअरचे दोष दुसऱ्यांना देतात. बऱ्याच बरेच लोक असे असतात की काही लोक काही लोकांमध्ये त्यांना फक्त आणि फक्त दोषच दिसतात, परंतु हे जग मात्र आरशासारखं आहे. जे आपल्यामध्ये आहे तेच आपल्याला दुसऱ्यांना दुसऱ्यांमध्ये दिसतं. आता जर आपल्याला विचारांमध्ये बदल करायचे असेल तर यामध्ये दोन गोष्टी आपण करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण जे पण आपल्याला जे पण काही निगेटिव्ह दिसत असेल त्याला आरसा बनवून आपला शोध घ्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीमध्ये फक्त चुकाच दिसतात. ती व्यक्ती कितीही चांगलं वागू द्या, ती व्यक्ती कितीही चांगलं काम करू द्या, त्या व्यक्तीने कितीही चांगल्या गोष्टी करू द्या, परंतु त्या व्यक्ती त्या व्यक्तीला मात्र दुसऱ्या व्यक्तीमध्ये फक्त आणि फक्त चुकाच दिसतात. अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस आधी आपले विचार बघायचे. आपल्या विचारांच्या प्रोग्रॅमिंगमध्ये कुठे चूक झाली आहे, आपल्या विचारांच्या प्रोग्रॅमिंगमध्ये कुठे निगेटिव्हिटी आहे, आधी ती शोधायची आणि मग आपल्या विचारांमध्ये सुधारणा करायची. हळूहळू ज्या व्यक्तीमध्ये तुम्हाला चुका दिसत होता तीच व्यक्ती हळूहळू तुम्हाला एकदम बरोबर वाटायला लागेल. हे झाली पहिली गोष्ट. आणि सेकंड थिंग म्हणजे प्रत्येक निगेटिव्ह गोष्टींमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट असते हे बघण्याची सवय लावायची. बेसिकली याला the only truth principal म्हणतात. आता the only truth principal म्हणजे काय असतं? सी, निसर्गाचा एक नियम आहे. निसर्गाने या जगामध्ये फक्त पॉझिटिव्ह गोष्टी दिले बनवलेल्या आहेत, जसे की प्रेम, शांतता, आनंद, पीसफुलनेस किंवा नवनिर्माण आपण ज्याला म्हणतो, नवीन गोष्टी निर्माण करायच्या. तेव्हा या निसर्गाने फक्त ह्याच सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत, परंतु ह्या सगळ्या गोष्टी या निगेटिव्हिटीच्या मागे दडलेल्या असतात. आणि हेच पॉझिटिव्ह गुण आपल्यामधून अ, आपल्या आपल्यामधून बाहेर आणण्यासाठी आपल्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टी घडतात. परंतु आपण काय करतो, आपण बऱ्याच वेळेला त्या निगेटिव्ह गोष्टींमध्ये इतके इन्व्हॉल्व्ड होतो, इतके अ, गुंतले जातो, की त्या पॉझिटिव्ह गोष्टी बघण्याची आपल्या बघण्याची आपल्याला वेळच मिळत नाही किंवा सवयच लागत नाही. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी जर भूकंप असेल, पूर आला असेल, महामारी असेल, तर त्यावेळी निसर्ग त्या जुन्या गोष्टी नष्ट करून परत नवीन निर्माण करत असतो. That is the only truth thing. So या विचार नियमानुसार आपल्याला बाहेरच्या जगात जर निगेटिव्हिटी दिसत असेल, तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या शांत बसून आपल्यामधली निगेटिव्हिटी शोधावी लागेल, ती पॉझिटिव्हिटीमध्ये कन्व्हर्ट करावी लागेल आणि हळूहळू ऑटोमॅटिकली बाहेरचं जगसुद्धा पॉझिटिव्ह दिसेल. Thank you.